महिला या आता कुठल्याही क्षेत्रात पाठीमागं नाही आहेत. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं पुढे जाऊन त्या प्रगती करतायत आणि हीच गोष्ट काही पुरुषांना पटत नाहीये. आपल्या समाजामध्ये पुरुष सत्ताक पद्धती किंवा पुरुष सत्ताक मानसिकता इतकी खोलपर्यंत रुजलेली आहे की त्या गोष्टीला तोड नाही. नमस्कार, माझं नाव संतोष आणि वैचारिक किडेच्या या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आजचा टॉपिक थोडासा असाच आहे. राधिका यादव एक आंतरराष्ट्रीय टेनिसपटू खेळाडू मुलगी आणि तिच्या वडिलांनी तिच्यावर गोळ्या घातल्या आणि तिला मारून टाकलं. का? शॉकिंग न्यूज आहे. एक बाप आपल्या मुलीला का मारू शकतो? प्रथमदर्शनी असे शंका येऊ शकते की तिचं बाहेर दुसऱ्या जातीतल्या मुलासोबत प्रेम असेल म्हणून बापाला इगो हर्ट झाला त्याचा आणि मग त्यानं तिच्यावर गोळ्या घातल्या. म्हणजे काही समाजामध्ये हे कारण व्हॅलिडच असतं की बरं केलं तिला मारून टाकलं ते, कारण समाजात आपल्या जातीचा धर्माचा जर आपला म्हणजे इगो दुखावला तर मग असं मारलं जातं, याला ऑनर किलिंग असं म्हणतात. पण या केसमध्ये थोडीशी वेगळी गोष्ट घडलेली. राधिका यादव ही टेनिसपटू होती, आंतरराष्ट्रीय स्तरावर तिनं चांगलं प्रदर्शनही केलं होतं. पण त्यासोबतच ती अनेक गोष्टी करत होती, जसं की मुलांना प्रशिक्षण देणं आणि त्या प्रशिक्षणातून म्हणजे प्रशिक्षणातून येणारा पैसा हा तिचं खूप लाईफस्टाईल चेंज करणारा होता. वडील सुद्धा प्रॉपर्टी डीलर म्हणून त्यांच्याकडे भरपूर पैसा, राहायला चांगला बंगला, प्रशस्त घर. मग एवढं सगळं असताना मुलीला मारण्याचं कारण काय? तर जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा काही गोष्टी बाहेर आल्या ज्या खूपच त्रासदायक आहेत आणि धक्कादायक आहेत आणि आपल्या समाजात रुजलेल्या पुरुषसत्ताक मानसिकतेवर प्रकाश टाकणाऱ्या आहेत. तर झालं असं की गोळ्या घातल्यानंतर तिला जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मग त्यांनी पोलिसांना फोन केला, पोलीस तिथं आले तेव्हा तिथं तिचे मुलीचे काका होते. मग त्यांनी चौकशी केली पण आईबाप नव्हते. मग त्यांनी घरचा पत्ता घेतला, घर गाठलं तेव्हा घरी तिचा बाप होता दीपक यादव आणि त्यानं कबूल केलं की मी माझ्या मुलीला गोळ्या घातल्या. का घातल्या, कशामुळं घातल्या? घटना दुःखद आहे आणि विचार करायला लावणारी. तर झालं असं की दीपक यादवला टोमणे भेटत होते की तू तुझ्या मुलीच्या पैशावर जगतोस, तुझी मुलगी जास्त कमवते तुझ्यापेक्षा आणि तू तिच्या पैशावर नाही जगलं पाहिजे. आणि गावाकडे ही मानसिकता आहेच. हा, म्हणजे मुलीनं कमवलं आणि बाप तिच्या पैशावर खायला लागलं की समाजाला खपत नाही, जमतच नाही. आपल्या समाजात दोन पद्धतीचे लोक तुम्हाला बघायला मिळतील. एक म्हणजे मुलगी जर कमवती झाली तर बापालाच नाही तर समाजाला सुद्धा अभिमान वाटतो, कौतुक वाटतं की वाह मुलगी पैसे कमवते, स्वतःच्या पायावर उभी. पण दुसरा पण एक पार्ट असतो समाजाचा, तो त्याला जमत नाही.
त्याला अजिबातच चालत नाही की एखादी स्त्री इतकी पैसे कमवते, स्वतःच्या पायावर उभी आहे, मग ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतात. तेच झालं दीपक यादवच्या बाबतीत. त्याला उठता बसता गावातल्या लोकांचे, शेजाऱ्यांचे टोमणे ऐकावं लागले आणि त्याने झाला याचा इगो हर्ट. टोमणे ऐकल्यामुळं त्याला त्रास झाला, त्याला विचार करायला भाग पडलं समाजानं की अरे आपली मुलगी आपल्यापेक्षा पैसे कमवते, ही जरा वेगळीच गोष्ट नाहीये का, आणि किती त्रासदायक आहे. याच्याच जागावर जर एखादा बाप असता तर तो म्हणाला असता की अरे माझी मुलगी माझ्यापेक्षा जास्त पैसे कमवते, यापेक्षा जास्त आनंद कुणाला असला पाहिजे, मला जास्त आनंद होतो, I am happy, मला गर्व आहे माझ्या पोरीवर, असं म्हणता आलं असतं. पण ह्या पठ्ठ्यानं काय केलं, स्वतःचा इगो हर्ट करून घेतला, स्वतः डाऊनफॉलमध्ये गेला, नैराश्यात गेला आणि मग विचार करायला लागला की काय करावं. पठ्ठ्याला बऱ्याच वेळा आत्महत्येचा सुद्धा विचार आला की आपण जीवन संपवून टाकूयात, पण त्यांना असं न करता राधिकाच्याच छाताडावर गोळ्या घातल्या. आहे का नाही कमाल गोष्ट आहे की नाही? हा, राधिकाची खूप मोठी स्वप्न होती. त्याला रील स्टार व्हायचं होतं, इन्फ्लुएन्सर व्हायचं होतं, अभिनय करायचा होता सिनेमांमधून. तसा तिनं प्रयत्न सुद्धा केला होता. एका गाण्याच्या अल्बममध्ये तिनं काम केलं होतं. इंस्टाग्रामवर तिनं त्याच्या स्टोरीज ठेवल्या होत्या, शेअर केल्या होत्या. हे सुद्धा बापाला आवडलं नव्हतं, अशी सुद्धा माहिती मिळते. कुणाचं काय, कुणाचं काय, कुणाचं खोटं, कुणाचं खरं, पण ही गोष्ट खूप वाईट आहे आणि अशी मानसिकता आजही आहे घराघरांमध्ये. थोडं फार प्रमाण कमी झालं असेल, पण त्या पट्ट्यामध्ये म्हणजे तुम्ही जर मध्य प्रदेश, बिहार अशा भागामध्ये गेला तर मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे बापासाठी पार खड्ड्यात जाण्यासारखंच आहे. काही पालक सोडले तर, जे की वाईट आहे आणि हादरवून टाकणार आहे. त्यामुळे या पुरुषी मानसिकतेला कसा छेद देता येईल आणि समाजामध्ये काय जनजागृती करायचं हे गव्हर्नमेंट ठरवलं पाहिजे.